स्वदेशी न्यूज२४, सामान्य जनतेचा आवाज.
जिंतूर तालुक्यातील बोरी गावातील महिला व ग्रामस्थांनी गट विकास अधिकारी यांची घेतली भेट. जिंतूर तालुक्यातील बोरी या गावातील नागरिकांनी गट विकास अधिकारी जिंतूर यांच्याकडे ग्रामसेवक विनायक पुंड यांना बडतर्फ करण्याची मागणी केली. गेल्या अनेक महिन्यापासून घरकुल योजनेसाठी व ग्रामपंचायतच्या इतर कोणत्याही कामासाठी ग्रामपंचायत कार्यालयात गेले असता ग्रामसेवक पुंड महिलांना अपमानास्पद वागणूक देतात व ग्रामपंचायतचे कोणतेही कामे करण्यासाठी पैशाची मागणी करतात. ग्रामपंचायत कार्यालयाचे कोणतेही काम करण्यासाठी लोकप्रतिनिधींच्या घरी ग्रामसेवक पाठवतात. लोकप्रतिनिधींच्या परवानगीशिवाय ग्रामसेवक कोणतेही कामे करत नसल्याचा आरोप ग्रामस्थांनी दिलेल्या निवेदनात लावला आहे. अशा ग्रामसेवकावर तात्काळ बडतर्फाची कारवाई करावी, नसता ग्रामस्थ महिलांकडून लोकशाही मार्गाने उपोषण व आंदोलन करण्याचा इशारा दिला आहे. दिलेल्या निवेदनावर नीलाबाई गणपत पवार, गीताबाई शामराव शिंदे, सोमीबाई किसनराव डोंबे, मथुराबाई सुमन बबन काळे, शीतल आकाश घुगे, आम्रपाली रत्न घुगे, लक्ष्मण संजय कांबळे, रंजना दीपक खंदारे आदी ग्रामस्थांच्या स्वाक्षऱ्या निवेदनावर आहेत.
कुठं राहता?
Market road.
हा, कशाला आले इथं?
आम्ही ग्रामपंचायतला सावाडमध्ये ग्रामपंचायत मध्ये गेलो नमुना नंबर 8 मागायला की म्हणते तितके पैसे भरा, 20,000 30,000 कुठून घरपट्टी भरायची एवढ्या. त्याच्यावर आम्ही ते नमुना नंबर 8 काढणं सोडून दिला. एक तर पहिली आमची जागा अर्ध्याला अर्धी मेन रोडची गेलेली. आम्ही बेंगळे साहेबाच्या राजात जागा धरलेल्या होत्या, तर आम्हाला अर्धी जागा राहिली माघली रोडची आणि मोरची सगळी आहे लोकांनी नावची करून घेतली. त्या टाइमी आम्ही लय गरीब होतो, पैसा नव्हता आम्हाला नावचा करायला. आज आम्ही दोघ्या बहिणी येतो आहेत, पूर्ण जागा गेली. 500 हेक्टरची जागा आज धनु शेठ, गोपाळ शेठ आणि दीपक शेठ याच्या कब्जात आमची जागा सगळी पैसा घेऊन नावची करून दिली. मग दोघ्या बहिणींना काय करायचं आम्ही?
तुमची समस्या काय इथं?
आमची समस्या ही आहे की ग्रामपंचायतचा ग्रामसेवक बदला तुम्ही, लय पैसे मागायले जवळ गेला तवा.
कशासाठी?
हे घर घर नमुना नंबर 8 गेल्यावर मागा गेलं की पैसे भरा म्हणाले, घरपट्टी इतकी भरा म्हणाले, नळपट्टी भरा, 20,000 30,000 कुठून भरायचे एवढे पैसे? आज मुलाला 2 मातीचे घर आहेत, पण आम्ही तिथं 4 फायली भरल्या, एक बी घरकुल आलं नाही.
अच्छा, मग सरकारकडे काय मागणी तुमची?
सरकारची मागणी हीच आहे, ग्रामपंचायतला ते ग्रामसेवक बदलून टाका, दुसरा आणा. कारण हे काम कोणचेच काम होऊ देणार ना. हे कोणाच्या दबावाने काम होईना सांगा बरं तुम्ही. ग्रामपंचायतला काम देणार आम्हाला घरकुल, आमच्या लेकरं आज मातीच्या घरात आहे.
पैसे कोण मागते तुम्हाला?
हेच ग्रामसेवक सांगते, घरपट्टी इतकी काढा, नळपट्टी तितकी काढा.
कोणता ग्रामसेवक?
आता ते नाव आम्हाला काय माहिती आहे, ते ग्रामसेवक सांगायला बोरीला आता कोणता ड्युटीवर ते
तुमचं नाव सांगा.
माझं नाव पूजा प्रकाश गजभारे. मालकाने फाशी घेतली. गरिबी परिस्थिती आहे, मुलं आहेत दोन, कसं जगवायचं, कसं काय करायचं? सरकारकडून काहीतरी योजना पाहिजे ना मला बी. माझं आता काही काम होत नाही मला, काय नाही. एक तर मालकाने कुठं बाहेर निघू दिलेलं नाही. मग काय मालकाने कशामुळे घेतली? घरामुळे नाही घेतली ना, बायको नवरा बायकोच्या भांडणामुळे नाही घेतली. काय जगविणं होत आहे का? काय होतंय रोज मंजुरीवर? काहीच होत नाही. नोकरी आहे का शेत आहे का काय आहे? ऊसतोडीचं काम करीत होतो आम्ही.
तुम्हाला सरकारकडून काय अपेक्षा आहे?
आम्हाला सरकारकडून माझी पगार सुरू व्हावं, माझ्या लेकराला पैसे भेटा, माझ्या लेकराचे शिक्षण व्हावं चांगलं. सर, काय करायचं मग? का मी फाशी घ्यायची का? लेकराचं नाही सर, हे झालं.
तुम्हाला कोणत्याच योजनेचा लाभ भेटला नाही?
मला कशाच योजनेचा लाभ नाही मला.
घरकुल भेटलं नाही?
घरकुल बी नाही, काही नाही. स्वतः करून घर बांधलं.
लाडकी बहीण योजना?
लाडक्या बहिणीचे पण काय होणार आहे तेवढ्यावर? होतंय काही? काहीच होत नाही. महागाई वाढलेली आहे.
सरकारकडून काय अपेक्षा तुमच्या?
सरकारकडून माझी पगार चालू हो, माझ्या लेकराला पैसे सुरू हो, शिक्षण हो त्यांचं चांगलं.
घरकुल?
घरकुल नाही मला, जागा नाही मला. इथं आईच्या इथं आहे, वडील नाही तर आई हे विधवा, आईचं दुखतंय, कसं तरी जगवी ती मला.